नमस्कार मित्रांनो, आपण बघताय मुंबई चोवीस तास चॅनल. या चॅनलवर आपण विविध विषयावर चर्चा करणार आहोत. कायदेविषयक, कृषी कायदा, महिला, सामाजिक या विषयावर या चॅनलमध्ये चर्चा करणार आहोत. तर प्रथम आपण करूया एन जी ओ म्हणजे काय आणि एन जी ओमधील आपण प्रथम बदल अर्ज कशाला म्हणतात. तर बदल अर्ज म्हणजे एखादी व्यक्ती मयत झाल्याच्या नंतर संस्थेमध्ये बदल केलेला त्याला बदल अर्ज असे म्हणतात. दुसरा विषय असा आहे की आपण बदल अर्ज दर पाच वर्षाला करा करावा लागतो. त्याच्यामध्ये काही बदल झाला की नाही, नसेल झाला तरी त्याचे इलेक्शन दर पाच वर्षाला एकोणीसशे पन्नास आणि अठराशे साठ हा कायद्याअंतर्गत आपल्याला करावा लागतो. त्यामुळे बदल अर्ज दर पाच वर्षाला करणे बंधनकारक आहे. तर आपण जर बदल अर्ज वेळेची वेळेवर जर नाही केला तर त्याच्यामध्ये दंड स्वरूपात धर्मादाय आयुक्त हे आपल्याला दंड देतात. मग किती असतो तर त्याचा एक दंड म्हणजे आपल्याला साधारण पाचशे, दोनशे, चारशे दर किती तुमचा डिले किती झाला आहे. मग काय होतं, कोणी कोणी दहा वर्ष करत नाहीत, पंधरा वर्ष करत नाहीत. मग एकूण आता तीन आपले समजा जर बदल अर्ज झाले असतील तर मग त्याला आपल्याला बदल अर्जाचा दंड हे धर्मादाय आयुक्त दिल्याशिवाय राहणार नाहीत आणि ते देतातच. त्यामुळे आपल्याला बदल अर्ज वेळेवर करून घेणे बंधनकारक आहे. दुसरा विषय असा झालेला आहे की दोन हजार पूर्वीच्या संस्था पूर्ण धर्मादाय आयुक्तांनी डी रेशनमध्ये टाकलेल्या आहेत, म्हणजेच बंद केलेल्या आहेत. मग आता त्याच त्याच्यामुळं प्रत्येक पाच वर्षाला बदल अर्ज करणं हे बंधनकारक आहे. म्हणून प्र प्रेक्षकांना माझी विनंती आहे की आपण जर बदल अर्ज केलेला नसेल तर आपण वेळेत बदल अर्ज करून घ्यावे. तर बदल अर्ज करण्यासाठी काय कागदपत्र लागतात, काय का कसं असतं? तर मित्रांनो, बदल अर्ज करण्यासाठी एक प्रोसिडिंग रजिस्टर, त्याच्यानंतर ठराव रजिस्टर आणि सभा सभासद रजिस्टर असे तीन रजिस्टर घ्यावे लागतात. बऱ्याच संस्था चालकांना हे माहीतच नाही की नेमकं बाबा बदल अर्ज कसा करायचा. तर मग ते मागील ठराव, त्याच्यानंतर सभासद यादी, सभासद यादी म्हणजे आपण सभासद वाढवले का कमी केले याची नोंद त्या सभासद रजिस्टरवर असते. आणि ठराव म्हणजे ठरावामध्ये काय बदल केला आपण, कुठला बदल केला, कुणाला आपण काढले का, नवीन सभासद घेतले का, असे विविध विषयावर त्या ठरावामध्ये नमूद करावं लागतं. तर ज्याला कोणाकडे सेवाभावी संस्था, क्रीडा मंडळ, व्यायामशाळा किंवा प्रतिष्ठान वगैरे रजिस्टर्ड असेल तर सर्वांनी बदल अर्ज करून घेणे महत्त्वाचे आहे. तर हा होता बदल अर्जाविषयी माहिती. ही कशी वाटली तर आपण लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब बटन दाबून आमचे सदस्य सबस्क्राईब व्हा.